स्वामी रंगनाथ ओवी क्रमांक सोळा. श्री गणेशाय नमः. गुरु वचनाते जाणून शिष्य करिता नित्य आचरण होईन मग रिपुदहन ऐसे ध्यानी धरावे. या मानवी जीवनी खचित देहधारी गुरु लाभतात शतजन्माचे असे प्राक्तन जाणावे विबुध हो. स्वहित साधण्यात गुरुकृपा नाही होत प्रापंचिकांच्या अडचणीत प्रारब्ध भोग हेच उत्तर. ऐश्वर्य आणिक संपत्ती गुरु कृपेन मिळती मात्र आध्यात्मिक उन्नती न मागता होते हो. गुरूंच्या वचनातून अर्थ बोध घेऊन त्याप्रमाणे आचरण मार्ग असे शिष्याचा. शिष्योत्तम घडण्यास सामोरे जावे लागते सत्व परीक्षेस सुवर्णच तावून सुलाखून निघत म्हणे स्वामी रंगनाथ. श्रीनाथार्पणमस्तु.